बऱ्याच ठिकाणी असा पाऊस चालू झालेला दिसेल. पण एकवीस, बावीस, तेवीस पर्यंत पासून ते जवळजवळ सांगायचं झालं तर दोन ऑक्टोबरपर्यंत हा पाऊस राज्यात चालूच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सो त्याच्यात सांगायचं झालं तर चोवीस पंचवीसच्या दरम्यान, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीसच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडं खूप देखील पाऊस पडणार आहे, मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून गोदावरी नदीला परत पूर येणार आहे. म्हणून गोदावरी काठच्या लोकांनी आपण आपलं पाईपलाईन असो, मोटर असं काढून घ्यावे, कारण की परत त्या जायकवाडी धरण शंभर टक्के भरलेलं आहे, त्याचं पाणी सोडावं लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, आता सतर्क म्हणून तुम्ही काय करा, तुम्ही तुमचं प-, मोटर वगैरे काढून घ्या. आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सध्या आता म्हणजे आता ह्या दोनच्या म्हणजे दहा दोन तारखेपर्यंत जशी वेळ भेटेल, जशी उघाड भेटेल तितक्या तुमच्या त्या वळ्या उघड्या करून उघड्या करा आणि लगेच ते झाकण्याची तयारी ठेवा, कारण की राज्यामध्ये आता दोन तारखेपर्यंत पाऊस आहेत. म्हणजे दररोज काय होणार, दोन प्रत्येक भागामध्ये तीन तीन दिवस पाऊस येऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर आपण एकदा सांगितलं होतं की राज्यात एकवीस तारखेला पाऊस सुरू होणार आहे. आता, आता नांदेड भागामध्ये पाऊस सुरू झालेला आहे आणि तो पाऊस आता सोलापूर इकडे लातूरकडे देखील चालूच आहे आणि आणखीन महाराष्ट्रामध्ये आज दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आजच्या दिवस आणखीन दुपारपर्यंत चान्स आहे, जशी वेळ भेटेल तसं हार्वेस्टरनं तुम्ही तुमचं सोयाबीन वगैरे काढून घ्या आणि सोयाबीन काढल्याच्या नंतर त्याला ऊन द्यावं लागतं, म्हणून हे देखील सगळ्यांना लक्षात घ्यायचं. अचानक वातावरण.